Tharal Tar Mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही बसमध्ये खूप रडत असते, कारण अर्जुन तिला म्हणाला होता की तुम्ही जर मला सोडून गेलात ना तर मी जगू नाही शकणार. पण सायलीचा पण नाईलाज झालेला असतो, कारण ती मधुभाऊंना दिलेल्या वचनामध्ये अडकलेली असते. म्हणून ती अर्जुनला एकही शब्द न बोलता तशीच बसमध्ये चढते. तिला झालेलं सर्व काही आठवत असतं. अर्जुन हा तिला किती रिक्वेस्ट करत असतो, तो रडून रडून सायलीला थांबण्यासाठी सांगत असतो, पण सायली त्याच्याशी एकही शब्द न बोलता तशीच निघून येते. या गोष्टीचा सायलीला खूप त्रास होत असतो आणि हे सगळं आठवून सायलीला चक्कर येते. चक्कर आल्यामुळे कुसुम आता सीटवर बसलेल्या लोकांना सांगते, प्लीज जरा हिला बसू द्या, हिला चक्कर येते. मग तिथली माणसं सुद्धा पटकन उठतात आणि सायलीला जागा देतात. कुसुम ही सायलीच्या तोंडावरती पाणी मारते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करते. कुसुमला आता सायलीची खूप काळजी वाटायला लागते, कारण सायली ही शुद्धीवरच येत नसते. तर दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य हे घरी आलेले असतात. सायली काहीच न बोलता निघून गेली याचाच विचार चैतन्य आणि अर्जुन करत असतात. अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही एकदम म्हणतात की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि मग दोघेही एकमेकांकडे बघतात. अर्जुन म्हणतो, तुलाही तेच वाटतंय ना चैतन्य, जे माझ्या मनात चालू आहे? चैतन्य म्हणतो, हो तेच, मी सायली वहिनींचाच विचार करतोय, त्यांनी साधं तुझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. अर्जुन त्याला म्हणतो, हो ना रे, मलाही तेच कळत नाही, मिसेस सायली असं का वागले असतील? चैतन्य म्हणतो, सायली वहिनीने कोणतीच रिॲक्शन दिली नाही, त्या हो पण नाही बोलल्या आणि नाही पण नाही बोलल्या आणि चिडल्या पण नाही, मग याचा अर्थ आपण काय समजायचा? नंतर चैतन्य म्हणतो, मला वाटतंय तुझ्यासोबत अजिबातच बोलायचं नाही अशी बंदी मधुभाऊंनी त्यांना घातली असणार. चैतन्य म्हणतो की त्या चिडल्या तर नसतील ना? अर्जुन म्हणतो, कशा चिडतील, अरे त्या चिडल्या असत्या ना तर माझ्यावरती डोळे मोठे करून बघितले असते, आणि जर त्यांचं प्रेम नाहीये माझ्यावरती तर त्यांनी तसं ते स्पष्ट सांगितलं असतं. अरे इथे असताना मी त्यांना चार चार वेळा गप्प बसा गप्प बसा म्हणत असतो, पण त्या अजिबात गप्प बसत नव्हत्या आणि आज एवढ्या सायलेन्स हे कसं शक्य आहे? चैतन्य म्हणतो, याचं उत्तर फक्त आणि फक्त सायली वहिनीच देऊ शकतात. अर्जुन त्याला म्हणतो की तू बरोबर बोलतोयस आणि हे मी त्यांना विचारणारच. एक दोन दिवसाच्या मीटिंग आहेत त्या आता तू हँडल कर, मी चाललो आहे कोल्हापूरला. आणि तो सायलीची ओढणी घेऊन म्हणतो, येस मी चाललोय कोल्हापूरला, युनिव्हर्सने जो मला मेसेज दिलाय तो मी आता फॉलो करणार म्हणजे करणारच. मी मिसेस सायलींना असं एकटं सोडू शकत नाही. मिसेस सायली, मी तुमच्याकडे येतोय, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, असं म्हणून तो ती ओढणी त्याच्या आणखीनच जवळ घेतो. सायली ही थोडीशी शुद्धीवर आलेली असते, पण तिला सारखी चक्कर येतच असते.
तेव्हा तिथली बाजूची एक बाई म्हणते, माझ्या थर्मासमध्ये चहा आहे, तिला देऊ का? मग ती बाई तो चहा कुसुमला देते. कुसुम तिला उठवत म्हणते, सायली दोन घोट चहा पिऊन घे, चहा पिला की तुला जरा बरं वाटेल, तू काही खाल्लं पिल्लं सुद्धा नाहीयेस. सायली चहा प्यायला नको म्हणते. तेव्हा कुसुम तिला ओरडत म्हणते, हे बघ तुझी ना मनमानी आता खूप झाली, आता मी तुझं अजिबात ऐकून घेणार नाही. मी तुला एकदाच सांगते, शांतपणे चहा पिऊन घे. तुझी मनमानी किती वेळ ऐकून घ्यायची मी? अगं तुला काय झालं तर मी काय करू? आणि या क्षणी तू तर आनंदात असायला हवी होतीस. अगं अर्जुनने त्याचं प्रेम तुझ्यासमोर व्यक्त केलं, जे शब्द ऐकण्यासाठी एवढे दिवस तू मरमर करत होतीस, आणि आता काय झालं? सायली ही खूपच रडत असते, कारण अर्जुनने प्रपोज करून सुद्धा ती त्याला काहीच उत्तर देऊ शकली नाही. कुसुमला आता सायलीची ही अवस्था बघवत नाही आणि ते जोरातच म्हणते, बस थांबवा, बस थांबवा. मग कंडक्टर तिला विचारतो की काय झालं, बस का थांबवताय तुम्ही? कुसुम त्यांना म्हणते की आम्हाला उतरायचं आहे. सायली तिला म्हणते, कुसुमताई प्लीज, मी मधुभाऊंचा शब्द नाही मोडू शकत. सायली ही बसमधनं उतरायला तयार नसते. तेव्हा कुसुम तिला ओरडत म्हणते की मधुभाऊंच्या शब्दापेक्षा तुझा जीव महत्वाचा आहे. जर तुला कोल्हापूरला नेलं आणि तिकडे काय झालं तर मी काय उत्तर देणार आहे? कुसुम तिचं अजिबातच ऐकत नाही आणि ते दोघेही मग खाली उतरतात.